नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, आपण माशावरचे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत आपल्या या चॅनलद्वारे पोचवतच असतो आणि नेहमीच मालवण बाजारात येतो आणि आपण काही ना काही रेट्सवर व्हिडिओ किंवा काही रेस्टॉरंटसाठी खरेदी केली असते तर त्यावर आपण व्हिडिओ बनवतच असतो. तर आज आपण घेतलेली आहे एक मोठी सुरमई आपल्या रेस्टॉरंटसाठी. तर ती सुरमई नेमकी कशी कटिंग करतात आणि कशी कटिंग करावी, समजा तुम्हाला घरी कटिंग करायची असेल तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार, तर ह्या सगळ्या गोष्टींवर आपण एक व्हिडिओ इथे काढणार आहोत. तर मी मालवणला जेव्हाही सुरमई घेतो तेव्हा हेमंत दादा आहे इकडे, हेमंत कुबळ, त्यांच्याकडेच कटिंग नेहमी करतो, कारण त्यांचा आता हात बसलेला आहे की आपल्याला जशी कटिंग लागतात तशी ती कटिंग आपल्याला करून देतात. तर आज आपण सुरमई कटिंगवर एक व्हिडिओ करणार आहोत. तर चला, वेळ न वाया घालवता जाऊया, वळूया आपल्या सुरमईकडे. तर आपण ही साधारण 5 किलोची सुरमई घेतलेली आहे आणि 700 रुपये किलोचा रेट चालू आहे आज सुरमईचा. आणि आता सुरमई एवढी मोठी घेतली आहे तर ह्याला नियमितपणे कट पण केला पाहिजे. तर चला आपण कटिंगसाठी आता आपली सुरमई देऊया. एक सुरमई ऑलरेडी इकडे चालू आहे जी काकी कट करते आहे. तर ही झाली की नंतर आपल्या सुरमईचा टर्न येणार. तर सुरमई कटिंग करणं थोडं एक स्किल आहे असं आपण म्हणू शकतो. <clears throat> त्याचं कारण असं आहे की सुरमई हा खूप मोठा मासा आहे, आतमध्ये काटे वगैरे जास्त नसतात, त्यामुळे मांस जास्त असल्यामुळे आपण जेव्हा कटिंग करायला जातो तेव्हा कधीतरी कुठेतरी ती पीस जाड होते, कधी कुठेतरी ती पीस बारीक होते. तर त्याच्याने काय होतं, फ्राय करतानाही आपल्याला थोडा काळजीपूर्वक फ्राय करावा लागणार की बाबा इकडे जाड आहे तिकडे बारीक आहे. तर प्रोफेशनली जेव्हा ते कट केली जाते तेव्हा ती परफेक्ट एकाच जी त्याची थिकनेस असते ना, तर त्याच थिकनेसने ती कट केली जाते. धार जी आहे आपली सुरीला आपण जे वापरणार, सुरी पण मोठी लागते. जेवढी मोठी सुरमई असणार तेवढी मोठी तुम्हाला ती सुरी लागते, कारण तेवढी ती विड्थ असते त्या सुरमईची, जाडी तेवढी असते त्या सुरमईची. सो मोठी आपल्याला पात जी असते तशी सुरी लागणार, चांगली धार लागते ज्याच्याने ती परफेक्ट कट होऊ शकतं. आणि सुरमई जेवढी चांगली फ्रेश असणार ना तेवढं जास्त बेसिकली इझी होऊन जातं कट करण्यासाठी. तर ताई आता आपला सुरमई मासा जो आहे तो कट करायला घेणार आहे. चांगला मस्त सुरीला धार लावून घेत आहेत. कधी तर ती सुरमईवर बेसिकली कसं असतं, ती सुरमई जी आहे ते सेलसाठी ना वाळूवर ठेवलेली असते. तर ती वाळू जी आहे ती अगोदर आता ते पाण्याने चांगल्यापणे क्लीन करत आहेत. हे बघा, चांगलं प्रॉपरली पाण्याने ते आधी क्लीन करणार आणि मग त्याला त्यांच्या कटिंग बोर्ड जो आहे त्याच्यावर आता त्यांनी ती अंतरली आहे.
सगळ्यात अगोदर ते त्याची पाखं जी आहेत ती काढणार, म्हणजे बेसिकली ते वेस्ट असतं, ते काही आपल्या उपयोगाचं नसतं, तर ते पाखं काढणार आहेत. आणि इकडे हेमंत दादा अगोदरची जी सुरमई होती त्याचा शेवटचा भाग जो आहे ते कंप्लीट करतायत बेसिक कटिंग करून. तर एक चांगली धारदार सुरी त्यांनी घेतली आणि त्यांनी अगोदर त्याचं डोकं बाजूला काढलेलं आहे. आणि डोकं काढल्यानंतर आतलं जेवढंही जे वस्तू आहे जे आपण वापरत नाही, अवयव जेवढे आहेत ते सगळे त्या सुरमईचे काढून टाकून दिलेले आहेत. तर हे काही लोक हे मांजरींसाठी वगैरे घेऊन जातात खायला. तर आत्ता जे आहे ना ते सुरुवातीचा भाग जो सुरमईचा असतो त्याच्यामध्ये पोटाकडचा भाग असतो, त्याला होल असतो, त्यामुळे ती कटिंग करणं थोडं एक ट्रिकी असतं आणि एकदम धारवाली सुरी आपल्याला वापरायला लागते, कारण नाहीतर तो भाग जो आहे ना तो कुस्करू शकतो. मला त्यांना सांगावं लागत नाही की आपल्याला किती जाडीची सुरमई कटिंग पाहिजे, कारण ते बरेच वर्ष माझ्या रेस्टॉरंटच्या सुरमईची कटिंग करतायत. सो परफेक्ट एक जाडी आपण काय करतो रेस्टॉरंटवर, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशी आपण सुरमई कटिंग करतो. तर हे फटाफट असं ताई आता इकडे कटिंग करतायत. सो सुरमई फ्रेश कशी आहे ते ओळखण्याचे एक 2-3 हे असतात, टिप असतात. तर डोळा जो आहे सुरमईचा तो प्रॉपर एकदम असा काळा असला पाहिजे. युजली जर जास्त दिवस बर्फात जर ती सुरमई राहिली तर तो डोळा जो आहे ना तो हलकासा पांढरा होतो. दुसरं आहे, तुम्ही फ्लेश जेव्हा असं हलकंसं पोटाच्या जवळ दिशेने दाबून बघाल तर तो एकदम नरम नसला पाहिजे आणि एकदम कडक नसला पाहिजे. एक बेसिक जे फ्लेश जसा लागतो तसा असला पाहिजे. आणि सुरमई जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा ती त्याला हलकासा एक शाईन असला पाहिजे चांगलंसं. प्लस काही लोकं जे आहे ते गिल्स आपण म्हणतो, तर ते ओपन करतात आणि त्याच्यामध्ये हलकंसं असं एक स्लायमी म्हणजे चिकट असा टेक्स्चर असला पाहिजे. तर ह्या काही गोष्टी जर तुम्ही बघितलात तर सुरमई युजली तुम्हाला फ्रेशच मिळणार.
तर जसं मी मगाशी बोललो की ती सुरी जी वापरतायत त्याची पात बघा, एवढी मोठी त्याची पात आहे आणि सुरमईची जाडी आपली एवढी आहे. तर पात नेहमी मोठी असली पाहिजे, तर काय होणार, ती सुरमई इझिली कापली जाणार. बरोबर कापा कापा, तू बरोबर कापतास. कसं आहे ना, आता ते सुरमई कट करतायत, तर मलाही इच्छा होते आपण काही प्रश्न त्यांना विचारावेत, पण ते जे काम करतायत, ती सुरी एवढी धारवाली आहे, ते काम जे करतायत त्याच्यामध्ये जर आपण त्यांच्याशी ताईंशी बोललो आणि अननेसेसरी काहीतरी अपघात होऊ शकतो, त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू दे. जेवढी माहिती मला आहे याबद्दल तेवढी मी तुम्हाला माहिती देतो आणि त्यांची सुरमई कटिंग झाली की त्यानंतर मग आपण काही प्रश्न आहेत ते त्यांना आपण त्यांना विचारूया. तर ते जे पांढरं भाग जे दिसतंय ना, ते सुरमईची कलेजी आहे. तर कासवांना ते जास्त दिली जाते. कासव असतात ना, त्यांना ती सुरमईची कलेजी खायला खूप आवडते असं म्हणतात. तर आता ना हेमंत दादाचं एक वैशिष्ट्य आहे की ते सुरमई जेव्हा पिशवीमध्ये तुम्हाला भरून देतात तेव्हा अशा प्रकारे ना प्रॉपर मोठी पिशवी घेऊन असे सुरमई असे राऊंड तुम्हाला ते लाईन करून देणार. त्यामुळे काय होतं, कुठलाही पीस त्याच्यामधला आहे ना तो कुस्करत नाही. आणि मधला जो भाग आहे ते आता जेव्हा सुरमईचं डोकं जे आहे, जे आता आपल्या बाजूला इकडे काढलेलं आहे, कुठे आहे बघा हे, तर ते डोकं जेव्हा ते कटिंग करणार आणि क्लीन करणार तर त्या मधल्या भागामध्ये त्या डोक्याचे जे छोटे छोटे पीसेस आहेत ना ते करणार आणि ते त्याच्यामध्ये जाणार. म्हणजे तुमची पूर्ण अख्खी सुरमई ह्या एका पिशवीमध्ये न कुस्करता राहू शकते. तर आता जे बेसिकली पोटाकडचा भाग होता ते कटिंग करून झालं आहे. आता जी सुरमई आपली उरलेली आहे ना ती प्रॉपर पूर्ण अख्खी पीस सुरमई येते. समजा तुम्ही मालवणला आलात, सुरमई हेमंतदादाकडनं कट करून घेतलात तर मालवणला मासे पॅक करून नेण्याची सोय आहे. तर इकडनं ते बर्फ तुम्हाला देतील, तुम्ही इथे येऊन ते मासे पॅक करू शकता.
आईस बॉक्स जे आहेत वेगवेगळ्या साईजचे, तुम्ही किती मासे घेतलेले आहेत त्याच्यावर डिपेंड करणार तुम्ही किती मोठा आईस बॉक्स घ्यावा. आईस बॉक्स घेऊन त्याच्यामध्ये मासे पॅक करून सेलोटेप लावून तुम्हाला दिले जाणार. मग तुम्ही ते तुम्हाला हवं तिकडे, म्हणजे अक्षरशः मुंबईपर्यंत तरी 500-500 किलोमीटरपर्यंत ते मासे इझिली जाऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये बर्फ असतं. आणि मग ते तुम्ही तुमच्या जिकडे राहत आहात तर तिथे नेऊन त्याचा आनंद घेऊ शकता. तर आज सोमवार आहे त्यामुळे गर्दी कमी आहे. हा आपला फिश मार्केट नेहमीच तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघता. तर ही बेसिकली थोडी कमी गर्दी आहे आणि जेवढे आहे ते पर्यटकच आहेत, कारण लोकल्स आहेत ते सोमवारी इथे मासा जास्त खात नाहीत. सो जेवढे आहेत ते जास्तीत जास्त पर्यटक इकडे आहेत. असा आमचा हा मालवणचा माशाचा बंदर. तर सकाळी युजली येतो मासे घ्यायला, तर सकाळी जो आहे ना तो हे माझ्या मागे आहे ते फिश मार्केट आहे. फिश मार्केटच्या साईडला माशाचा लिलाव आणि माशाचा बाजार लागतो. आणि संध्याकाळी जो आहे तो दांडेश्वर मंदिर जे आहे, दांडी मंदिर आपण म्हणतो, तो त्या बाजूला जो लिलाव आहे आणि फिश मार्केट लागतो. आता त्यांनी अगोदर काय केलं, ह्या मोठ्या पातीची जी सुरी आहे ही आपल्याला जी लागणार होती ती त्यांनी त्याच्याने अगोदर पीसेस कट केले. आणि मग काय होतं तर ही जी सुरी आहे ना ती एकदम सरळ सुरी आहे, त्यामुळे जो शेवटचा जो आपला जो कर्व आहे, म्हणजे हे बघा आता जे कट करतायत ना ते त्या सुरीने कट होऊ शकणार नाही, ते सुरमई ती कुस करणार. त्यामुळे एक कर्व सुरी आहे त्यांच्याकडे, कोयत्यासारखं जे आहे ना चॉपरसारखं, त्याच्याने ते नियमित ते कट करत आहेत. आणि इथे आपली पिशवी भरली जात आहे. बघा कसे प्रॉपर एका राऊंड अशा शेपमध्ये एकावर एक अशी आपले खाप जी आहे ती ठेवली जात आहे. आता सुरमई कटिंग करताना एक महत्त्वाची गोष्ट इकडे नेहमी त्यांच्याकडे असते ते ही आहे धार लावायचा दगड आहे. तर त्यांना दरवेळी म्हणजे साधारण एव्हरी 5 मिनिटांनी जरी म्हणा तर त्याच्यावर त्याला धार लावायला लागतो, नाहीतर सुरमईचे पुढचे पीसेस जे आहेत ना ते नीट असे एवढे स्मूथ आणि इझिली कट होणार नाहीत, ते कुठे ना कुठे कुस करतील. तर आपली सुरमई आता ऑलमोस्ट कट होऊन झालेली आहे, शेवटचे काही पीसेस राहिलेले आहेत. तर इथे कोणी सौंदाळे आणलेले आहेत, तर हेमंतदादा सौंदाळे कटिंग करतोय. तुझी पाख बघा कशी कैचीने कापतोय. अगोदर आपली आई जी आहे, हो हेमंत दादा हाय म्हण, व्हेरी गुड. आज जरा फ्री बसलाय म्हणून तो मूडमध्ये चांगला आहे, काम जास्त असलं तर अजिबात वर बघत नाही. <laughs> तर सौंदाळे ना अगोदर काय असायचं, जेव्हा मच्छी क्लीन करणारे जे आपली मित्र असतात ना ते अगोदर विळी घेऊन बसायचे, एक छोटीशी विळी असायची. पण नंतर जसं जसं टेक्नॉलॉजी विकसित होत गेली तसं आता सौंदाळ्याची पाकं जे आहेत ना ते कैचीने कापले जातात बघा. ते इझी वे आहे, पटकन काम होऊन जातं आणि वेळही कमी लागतो. तर आपली सुरमई कट झाली आहे इकडे शेवटपर्यंत. आणि बघा, मी सांगत होतो ना तुम्हाला, जे लहान पीसेस जे आहेत आता असे शेपटीकडचे पीसेस जे आहेत ते त्यांनी मध्ये टाकलेत. काय बरे आहेत ते, मोठे गावले बरे.
ताजे.
होय नाही, मी शोधले माका दिसले नाही, माका घेऊचे होते पण जाता सोमवार आज नंतर घेऊया. त्या शोधूक कोण जाता.
आज भरपूर मिळेल, रात्री पण होत.
नाही जाताना बघते, पटकन दिसले तर घेते. आता ही काकी आपलं, होय आता काकी आपलं ह्याच्यात आता जेव्हा डोकं कट करतात तर तो जो पहिला भाग तोंडाकडचा होता तो आपण वापरत नाही, त्यामुळे तो टाकून दिला.
दादा दादा गाडी भरान जात.
तर डोक्याचा लोक काय करतात, डोक्याचा सार बनवतात. सार म्हणजे फिश करी जी असते ना ती डोक्याची फिश करी बनवतात. आणि बहुतेक हॉटेलवाले जे आहेत ते डोकं जे आहे ना ते घरीच वापरतात. कारण काय होतं की डोक्याची जी फिश करी तुम्ही बनवलात तर त्याच्यामध्ये डोक्याची फिश.
आमटे काय सगळे आमटे दोन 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 करा.
दोन्ही हाती भर.
ओ सौंदाळे घेतलात थंय असंच सौंदाळे आणखीन नाही ना?
नाही घेतले ना ते सगळे,
हो नाही, मगाशी मी बघले ना, माका होय ते, पण गावात नाही, हरकत नाही, होय हरकत नाही.
ते घेतले नाही.
तर ते बघा हे असे, आता हा पण जो भाग आहे तो पण आपण वापरत नाही. हा जो तुम्हाला ब्रशसारखा भाग दिसतोय ना तो पण वेस्ट असतो. तर असे छोटे छोटे पीसेस डोक्याचे केलेले आहेत. हे जर आपण घरी करायला गेलो ना तर एक तर पुरवतो आणि सगळीकडे म्हणजे पूर्ण ते मासा मासा होऊन जातो. ह्यांना कसं इतक्या वर्षाची सवय, त्यामुळे त्यांना परफेक्ट आणि सवयीपेक्षा जी जी सुरी वापरतात. होय, सुरमई स्कूटरवरनं आली आहे बघा, कधी बघितली का आपण? कोणाला सांगितलं की सुरमई आली आहे स्कूटरवरनं? हे बघा, ही सुरमई आता हेमंत दादाकडे आणखीन आलेली आहेत. तर असे बरेचसे हेमंत दादाकडे ना ठराविक माणसं आहेत. आता इकडे आणखीन पण कटिंगवाले आहेत बघा. आणि हेमंत दादा बसला एका कोपऱ्यात शांतपणे, कारण त्याला माहिती आहे की इतक्या वर्षाचे जे त्याचे कस्टमर आहेत, जे कटिंगला त्याच्याकडे येतात ते त्याच्याचकडे येणार. तसे सगळे मग तर फक्त हेमंत दादाचे नाही, सगळ्या कटिंगवाल्यांचे ठराविक कस्टमर्स असतात, ते त्यांच्याचकडे जातात. आणि कारण कसं असतं, त्यांना त्यांची कटिंग पटलेली असते. जसं मी बोललो सुरमई म्हणा किंवा आणखीन कुठले मासे म्हणा, ते त्यांना विश्वास एक बसलेला असतो. प्रत्येक कटिंगवाल्याचा एक ठराविक कस्टमर्स असतात. तसे हेमंत दादाचेही त्याचे ठराविक कस्टमर्स. तर अशा प्रकारे आपली सुरमई कटिंग होऊन पॅक झालेली आहे. आणि हेमंत दादाला आपण जरा 2-3 प्रश्न विचार. हेमंत दादा, साधारण किती वर्ष झाली तुला आता इकडे?
7, 8, 12, साधारण 10 ते 12 वर्ष हेमंतदादा इकडे झालेली आहे या व्यवसायात. आणि म्हणजे असं आपण फक्त मच्छीमार जे आहेत तीच फेमस माणसं आहेत किंवा ट्रॉलरवाले आहेत तीच फेमस माणसं आहेत, नाही, इकडे फिश कटिंग करणारी माणसं पण बरीच फेमस आहेत. म्हणजे हेमंतदादाचं तुम्ही आणखीन इतर व्हिडिओज पण बघाल, बरेचशा यूट्यूब व्हिडिओज, बरेचशा यूट्यूबर्सनी त्यांचा व्हिडिओ इथे काढलेला आहे, म्हणजे इतर कटिंगवालेही आहेत. तर चला आता आपली सुरमई झालेली आहे कट, दुसरी सुरमई आता त्यांनी कटिंग करायला घे. ही बघा, जवळपास ती पण एक 7-7.5 किलोची बहुतेक असावी. चल हेमंत दादा येतो, thank you. तर ही आपली सुरमई आणि इकडे मगाशी आपण घेतलेले बांगडे आहेत ते पण घेऊया, तिथे राहून जातील. चला ताई येतो. तर अशा प्रकारे होते सुरमईची कटिंग. तुम्ही सुऱ्या बघितल्यात, वेगवेगळ्या प्रकारच्या सुऱ्या लागतात, म्हणजे एकच सुरी अशी लागत नाही, बऱ्याच प्रकारचे, काही लांब लागतात सुऱ्या, काही कोयत्यासारख्या चॉपरसारख्या लागतात. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण असेच सुंदर सुंदर व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत आणत असणार आहोत ह्याच्या पुढेही. आणि अजूनपर्यंत चॅनलला जेवढा तुम्ही प्रतिसाद दिला आहे त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि चला, माझं नाव क्षितिज जुनारी, तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवरनं पुन्हा भेटूया.